मराठा आरक्षणासाठी आता मराठा क्रांती मोर्चा देखील पुढे सरसावलेला आहे. आरक्षण प्रश्नी मराठा क्रांती मोर्चा थेट देवाच्या दरबारी पोहोचलाय. हा मोर्चा तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून चौदा जिल्ह्यांमधील तीर्थक्षेत्रांना भेटी देणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारखेपर्यंत त्र्यंबकेश्वरला पोहोचून एकोणतीस ऑगस्टला जरांगेंच्या आंदोलनात देखील सहभागी होणार आहे.
ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून मराठा संघ समाजाचा संघर्ष आपण पाहतोय. याच अनुषंगानं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात मराठा समाज एकवटलेला आहे आणि तो आरक्षण मिळावा यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. असं असताना आता मराठा समाजातील काही नागरिक हे सध्या आता आपल्याला देवाच्या चरणी देखील धाव घेताना पाहायला मिळतात. याच अनुषंगानं पंढरपुरातून एक रथयात्रा निघालेली आहे आणि संपूर्ण राज्यभरातील तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेऊन मराठा आरक्षणासाठी साकडं ते देखील घालणार आहेत. यात्रेचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत ते आपल्यासोबत आहेत. मला सांगा नेमकं कशी यात्रा असणार आहे, काय नेमकं आता तुमची मागणी आहे?
आमची मागणी आहे की या सरकारला सद्बुद्धी दिली पाहिजे. सद्बुद्धी देण्यासाठी राज्यभर आंदोलनं झाली, आंदोलनं केली, पण काय हे मराठा आरक्षण मिळेना. पंढरीच्या पांडुरंगाला आम्ही विनंती केली, बाबा तू तर या सरकारला सद्बुद्धी दे. त्यानंतर मा तुळजाभवानीला छत्रपती शिवरायांना तलवार दिली आणि छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. तसं आम्ही आम्ही विनंती करणार आहे मा तुळजाभवानीला की आम्हाला काय तर तलवार काय देऊ नको, पण त्रिशूळ तर दे. निदान निदान नरड्याला लावतो या सरकारच्या. नाहीतर हे काय आरक्षण द्यायच्या मार्गावर नाही ती. प्रत्येक देवाच्या समोर जाणार आणि घंटा वाजवणार, त्या देवाच्या समोर नतमस्तक होणार आणि या सरकारला विनंती करणार आहे की ह्या सरकारला आरक्षण द्यायला आपण सद्बुद्धी द्यावी. ह्याच्यासाठी राज्यातल्या तीन हजार किलोमीटर आम्ही फिरतोय आणि चौदा जिल्ह्यातून आम्ही जातोय. ही आमची सगळ्यात प्रमुख मागणी आहे.
काय सांगाल नेमकं काय कोण आडवं येते मराठा आरक्षण मिळवण्यासाठी?
आडवं कोण येतंय सगळ्याला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे अनाजी पंत कोण आहेत, या सगळ्या आरक्षणाच्या लढ्यामधले विरोध करणारे कोण आहेत. परंतु निदान त्यांना देवदेवतांवर विश्वास आहे, हिंदुत्वाच्या नावानं ढोल बडवतात, हिंदुत्वाच्या नावानं जप करतात. मग आम्ही जर हिंदू देवदेवतांना प्रसन्न होण्यासाठी पाया पडलो, नतमस्तक झालो किंवा त्यांच्या जवळ साकडं घातलं आणि त्या हिंदू देवदेवतांनी जर त्यांना तशी बुद्धी दिली मुख्यमंत्र्यांना की आरक्षण द्या बाबा, मराठा समाजाची अवस्था बेकार आहे, परिस्थिती फार वाईट आहे, तर निदान देवाचं तर ऐकतील आणि त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल.
नक्कीच जर पाहिलं तर सर्व तीर्थक्षेत्रांना ही जी यात्रा आहे ती भेट देणार आहे आणि कुठेतरी हा जो काही आरक्षणाचा प्रश्न आहे ते लवकरात लवकर मिटवा आणि मराठा समाजाला न्याय द्या अशीच मागणी जी आहे ती आता संपूर्ण रथयात्रेतील समाविष्ट असलेले समाज बांधव मुख्यमंत्र्यांना तसेच देवदेवतांना यासाठी साकडं घालणार आहेत. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Tuljapur, Dharashiv.